माझं नाव आहे पवाडप्पा बिरादार, राहणार मेंढीगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास एकवीस चौदा एकोणनव्वद.
आपल्याकडे द्राक्ष क्षेत्र किती आहे?
आपल्याकडं पाच एकर आहे सर.
पाच एकर आहे. किती वर्षापासून द्राक्ष शेती करताय?
तेरा वर्षापासून.
तेरा वर्षापासून. कुठल्या व्हरायटी आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं सुपर सोनाका आणि माणिक चमन आहे सर.
माणिक चमन. जास्त कुठल्या व्हरायटी आहेत?
आपल्या भागाकडं माणिक चमन जास्त आहे.
माणिक चमन ही जुनी व्हरायटी जास्त आहे.
होय.
तुमच्या भागामध्ये साधारणपणे एकरेज किती आहे? द्राक्षाचं एकरेज किती असेल साधारणपणे?
बाग एक पंधरा टनापर्यंत आहे साहेब.
हो. आणि ह्या भागात कुठल्या व्हरायटी प्लांटेशन खाली येतात?
माणिक चमन आणि थॉम्सन जास्तच आहे.
हां, आणि ॲव्हरेज यील्ड तुमच्याकडे काय येतं याचं? उत्पादन किती घेता एकरी साधारणपणे? किती टनापर्यंत उत्पादन घेता?
पंधरा टनाचा आत आहे साहेब.
पंधरा टनाच्या आसपास एकरी.
होय, आसपास. होय.
हम्म, हम्म. ही द्राक्ष शेती करताना याच्याविषयी माहिती कुणाकडून घेता तुम्ही?
माहिती
कन्सल्टन्सी कुणाकडून घेता किंवा माहिती कुणाकडून घेता याची?
तासगावचं मेथे साहेबाच्याकडे घेतो साहेब.
त्यांच्याकडून घेता काय? किती वर्षापासून त्यांच्या कन्सल्टन्सीला जॉईन आहे तुम्ही?
कससाठी साहेब आता दहा वर्ष झालं साहेब.
दहा वर्षापासून तुम्ही करताय काम.
कससाठी होय.
बरं. आणि आता सध्या त्यांचे जे ऑनलाईन काम असते त्या कामाला तुम्ही जॉईन आहात का?
होय साहेब, आहे.
त्या ऑनलाईन कन्सल्टन्सीमध्ये तुम्हाला जी माहिती मिळते ती योग्य वाटते का माहिती?
अगदी बरोबर आहे, वाटतं साहेब.
हम्म. तुमच्या भागामध्ये साधारण लांब मान्याच्या व्हरायटी जास्त आहे, त्याच्यामध्ये मेजर प्रॉब्लेम काय आहेत, मुख्य प्रॉब्लेम काय आहेत त्या व्हरायटींचे?
लांब आणि साहेब गळ आणि कूज आणि क्रॅकिंग.
क्रॅकिंग, या तीन मेजर प्रॉब्लेम आहेत.
होय साहेब. होय, मेजर प्रॉब्लेम.
हम्म, हम्म. याच्यामधले गळ आणि कूज ह्या माणिक चमन व्हरायटीमध्ये आणि इतर व्हरायटींच्यामध्ये किती आहे?
होय.
माणिक चमनमध्ये कमी वाटते का इतर व्हरायटींच्यात कमी वाटते?
इतर व्हरायटी कमी जास्त आहे साहेब.
जास्त होते.
होय, माणिक तेवढं कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. साधारण तुम्ही तुमच्या बागेमध्ये मशागतीचा वापर करता
नाही, एक वेळा करतो साहेब, एक वेळा.
वर्षातून एक वेळेला?
हां.
हम्म, हम्म. आणि तणनाशकांचा वापर?
तणनाशक हराळे असेल तर करतो, नाही तर नाही साहेब.
बरं, कुठलं तणनाशक वापरता?
राऊंडअपच वापरतो हराळ्याला आणि गवताला एक वेळा काही तर स्वीपर वापरतो.
हां हां हां. पूर्वी तुम्ही हे राऊंडअप किंवा ग्लायसिल जे औषध आहेत, ग्लायफोसेट आपण म्हणतो, ते बागेत वापरत होता,
तो वापरतो साहेब.
त्याचे काय वाईट परिणाम दिसत होते का?
होय साहेब, गळ वाढतो त्याचा.
म्हणजे ग्लायफोसेट जर वापरलं तर प्लॉटमध्ये गळ जास्त व्हायची असं जाणवतंय, हे नक्की आहे?
हां, गळ जास्त होतो. होय. होय, नक्की.
बंद केलं तुम्ही वापरायचं ग्लायफोसेट, तेव्हापासून काय फरक जाणवतोय?
होय, बंद केलं आहे. होय, गळ आणि कोजत थांबलं आहे. ग हां, गळ थांबलं आहे.
कमी होते, थांबले. हम्म, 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 हम्म.
तुम्ही जे पी जी आर वापरलं जातं लांबीसाठी, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पी जी आरचा वापर करता? म्हणजे जी आहे, सी पी पी आहे, स्टिरॉइड्स आहेत, त्याच्यातलं काय काय वापरता तुम्ही?
नाही, पहिल्याला फेंटेक वापरलं आहे आणि दुसरं आणि रिच आणि सुपर ओटमल वापरलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फक्त सुपर ओटमलमध्ये सी पी पी काढला आहे सर.
हम्म, हम्म. तुम्ही स्टिरॉइडचा वापर करता?
नाही सर, नाही, बिलकुल नाही.
बिलकुल करत नाही. तुमच्या गावामध्ये स्टिरॉइडचा वापर केला जातो का?
होय, केलं जातं आहे.
काय दिसतंय स्टिरॉइडच्या वापरामुळे बागेमध्ये काय वाईट परिणाम होताना दिसत आहेत?
कलर आणि क्रॅकिंगचं जास्त हे आहे,
कलर येत नाही आणि
क्रॅकिंग जास्त होते पाऊस झाल्यावर.
वजन, शुगर याला काय परिणाम दिसतोय?
हो, शुगरच नाही येत, येत नाही, कमी येते शुगर.
शुगर येत नाही. पण ह्या स्टिरॉइडचा आणि ह्या क्रॅकिंगचा संबंध आहे असं वाटतंय तुम्हाला?
होय, वाढते.
तसे काय ट्रायल्स करून बघितले तुम्ही?
नाही, हो, होतेच आहे तो टायल की झाले की.
हां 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 हां. बर.
होय.
तुम्ही सुपर फॉस्फेटच्या निवडीचा वापर वगैरे करता?
नाही, तेवढं हे दोन वेळा केले गेले, आता केलं केलं नाही.
केलेला नाही.
हां, आणि काढायला तेवढं केले दोन वेळा एप्रिल छाटणीला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. सध्या जो येणारा द्राक्ष बागेमध्ये खर्च आहे आणि येणारे जे उत्पन्न आहे याचा ताळमेळ कुठं बसता बसतोय का?
हां, नाही
नाही, तुम्ही घातलेला जो खर्च आहे आणि येणारे जे उत्पादन आहे याच्यामध्ये फायदा दिसतोय का तुम्हाला?
नाही, मी तर साहेब काय सांगतो, ती वापर केलं तर ताळमेळ चुकतो हो बसते साहेब, नाहीतर बसत नाही.
हम्म, हम्म. तुमचा एकूण अनुभव काय आहे की बाबा इथं अभ्यास करूनच द्राक्ष शेती करायला पाहिजे, पण अंधाधुंदी जर आपण काय केलं समजा तर त्याच्यामध्ये नुकसान हे होणार.
हां, शंभर टक्के होणार. हो,
हम्म. तुमच्या भागामध्ये आता द्राक्ष शेतीची आणि द्राक्ष बागायतदारांची काय परिस्थिती आहे या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये
लय बेकार परिस्थिती साहेब.
काय होते ॲक्च्युली?
ॲक्च्युअली दर मिळत नाही, शुगर नाही, माल माल नेत नाही शेतकरी व्यापारीने.
दर मिळत नाही त्याचा अर्थ काय? म्हणजे काय मार्केटमध्ये माल खपत नाही तर का खपत नसेल?
खबर ख खराब माल निघते, अच्छा, चव नाही,
हां, मालाला चव नाही. हम्म. त्याच्यामुळं घातलेला खर्च पण निघायचं मुश्किल आहे.
नाही, मुश्किल आहे साहेब.
आता या दोन वर्षामध्ये तुमच्या भागामध्ये नवीन प्लांटेशन होताना दिसतंय का?
नाही साहेब, एकही बी नाही, थांबले, फोन प्लॅटच थांबले.
थांबलंय प्लांटेशन? हां हां. म्हणजे एकूण बागायतदार ह्या द्राक्ष बागेला वैतागलेले आहेत.
होय होय,
हम्म, हम्म. काय पुढे भविष्यामध्ये बागा कमी होतील, वाढतील असं काय वाटतंय तुम्हाला?
भविष्यात बा कमीच होणार आहे,
कमी होतील, कारण ते परवडतच नाही.
परवडत.
तुमच्या भागामध्ये द्राक्ष बागाच्या व्यतिरिक्त अशी कुठली पिकं आहेत की ज्याच्यातनं द्राक्ष बागे एवढा पैसा मिळेल अशी?
आता डाळिंब एक लावलं आहे साहेब, ती आता नवीन प्लॅटेशन चालू आहे, द्राक्षी बंद करून, आणि ऊस आहे तेवढंच.
हां हां. पण ते द्राक्षे बंद करून डाळिंब लावतायत, ही लोक पूर्वी फक्त द्राक्षाचंच काम करत होती, त्यात नुकसान यायला लागलं म्हणून आता डाळिंबामध्ये डाळिंबामध्ये चालले.
हां, होय, द्राक्षे केलेले माणूस नुकसान आल्यावर डाळिंब लावायला आले आता. होय, चाललं आहे आता, चाललं आहे आता, अजून उत्पन्न घेतलं ना त्यांनी.
हां, म्हणजे सुरुवात झाली, डाळिंबाकडे वळतायत.
हां, चालेल, हां, वळत आहे,
तर तुम्हाला असं वाटतं का की या सगळ्या पिकांच्या मध्ये द्राक्षेच पीक सगळ्यात चांगलं आहे किंवा जास्तीत जास्त उत्पादन देणार आहे असं वाटतंय तुम्हाला?
वाटते चांगलं चांगलं काम केलं चांगलं चांगलंच निघणार आहे.
चांगलं काम याचा अर्थ काय? काय चांगलं काम करायचं म्हणजे नक्की काय करायचं?
नाही, बऱ्याच चांगलंच हे कन्सल्टन्सीचं म्हणजे अनुभव घेऊन आम्ही त्याच्यावर तयार केलेला माल, किपिंग क्वालिटी म्हणा, असं चांगलं केलं तर.
हां. हं. आपण जे काय करतो त्याचा अभ्यास करूनच आपण हे करायला पाहिजे.
होय, करा.
हं?
हां हां.
बरोबर आहे ना? डोळे झाकून जर आपण एखादी गोष्ट करत असेल तर त्याचे तोटे जास्त, फायदे कमी मिळतील ना, असंच म्हणायचं आहे ना?
होय सर. हां.
तर तुम्हाला या OASIS AGRO कन्सल्टन्सीमधून जी माहिती मिळते त्या माहितीच्या आधारे तुम्ही तुम्हाला सक्षम समजता का द्राक्ष शेती करायला?
हां. होय, अगदी योग्य समजतं सर.
या कन्सल्टन्सीच्या व्यतिरिक्त आणि कुणाचा सल्ला घेता तुम्ही?
नाही साहेब, केलं नाही, सल्ला नाही.
कुणाचाच घेत नाही?
नाही घेत.
किती वर्षापासून इथे जॉईन आहे तुम्ही?
आता ऑनलाईन मिटिंगला चार वर्ष आहे.
हं.
पहिले आम्ही शेड्यूल वापरले फक्त, पहिला सहा वर्ष वापर, दहा वर्ष झाले साहेब.
हं, हं.
बाग लावल्यापासून OASIS कन्सल्टंटलाच जॉईनिंग.
कन्सल्टन्सीला तुम्ही जॉईन आहे. हां हां हां. आता जे काही शेतकरी आहेत आपल्याकडं की जे आता बागा तोडायच्या विचारात आहेत किंवा बागा बागाचे क्षेत्र कमी करायचे विचारात आहेत, तुम्ही तर म्हणता की बाबा दहा वर्षापासून तुम्ही हे काम करताय, तुम्ही फायद्यात आहात, तर तुम्ही या शेतकऱ्यांना, अशा शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हां हां हां. चांगलं आहे म्हणून सल्ला देणार साहेब सगळ्याला.
नाही, चांगलं आहे, पण काय करायला पाहिजे या लोकांनी?
ह्या लोकांनी म्हणजे चांगलं चांगलं ती योग्य ही काय आहे ती बघायला पाहिजे पहिला.
अभ्यास, हां, अभ्यास करून.
अभ्यास करून ती काय लागते तीच द्यायला पाहिजे साहेब त्याला.
हं, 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 हं.
म्हणजे झाडाला काय लागतं तीच देऊन व्यवस्थित केलं तर द्राक्षे परवडणार.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हां, धन्यवाद.